वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर जीवन प्राधिकरण योजना अनेक वर्षापासून गावामध्ये पाणी पुरवठा करीत आहेत. मात्र ही योजना टायटाय फिश ठरली आहे. गावामध्ये जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी पुरवठा होत आहे, अशाच मात्र जीवन प्राधिकरण योजना ही फक्त नावापुरतीच आहे व पूर्ण गावामध्ये अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे आता नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायत मार्फत जीवन प्राधिकरण योजनेचा टॅक्स वर्षाला नियमितपणे घेतला जातो. मात्र ग्रामपंचायतीचे कोणतेही नियोजन असल्या कारणाने गावात सध्या दूषित पाणी पुरवठा होत आहे. काही दिवसापासून नळाचे पाणी दूषित तसेच गढूळ येत आहे. पाण्याचा वास सुद्धा मारत आहे. लोकांचे आरोग्य धोक्यात येऊन पोटाचे आजार बळावले आहे. याकडे मात्र अल्लीपूर ग्रामपंचायतचे दुर्लक्ष दिसून येत असल्याचे चित्र दिसत आहे. ग्राम विकास अधिकारी दत्तात्रय दिवटे व प्रशिक्षक तुषार जोगी यांनी लक्ष देऊन शुद्ध व निर्जंतुक पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामस्थ बांधव मागणी करत आहे. याकडे पाणी पुरवठा अभियंता यांनी लक्ष देण्याची गरज आहे. शिरसगावमध्ये जीवन प्राधिकरण योजनेसाठी बांधकाम करण्यात आली आहे व तिथूनच जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी अल्लीपूर गावाला सोडले जाते. मात्र जीवन प्राधिकरण योजनेकडे कोणाचीही वचक दिसून येत नाही. त्यामुळे गावाला अशुद्ध पाणी पुरवठा जीवन प्राधिकरण मधून होत आहे. याकडे वरिष्ठांनी निश्चित लक्ष देऊन त्वरित उचित कारवाई करण्यात यावी अशी मागणी यांनी पूर्वासी करण्यात करत आहे. ग्रामस्थ श्रीकांत मानमोडे यांच्याकडे जीवन प्राधिकरण योजनेचे नळ आहे. नियमित मी टॅक्स सुद्धा भरतो, मात्र आमच्या नळाला दूषित पाणी पुरवठा येत आहे. त्यामुळे माझ्या घरचे मुलेही आजारी पडले आहे. याबाबत मी ग्रामपंचायतला तोंडी स्वरूपात तक्रार सुद्धा केली आहे.
स्टार्ट.
मी श्रीकांत मानमोडे गेल्या एक महिन्यापासून मी ग्रामपंचायतला सांगत आहो की आमच्याकडे आमच्या नळाला दूषित पाणी येत आहे. हे म्हणत आहे का अलमडोचं पाणी आहे, पण माझं म्हणणं असं आहे का मला प्राधिकरणच्या नळाचं पाणी येत आहे, तरी हे मान्य करत नाही. तरी पण हे मला दूषित पाणी एक महिन्यापासून येत आहे. मी वेळोवेळी त्यांना सांगितलं, पण त्यांनी हे याच्यावर लक्ष दिलं नाही, म्हणून मी आज हे कारवाई करून राहिलो यांच्यावर. तर काही ना काही यांच्यावर या दूषित पाण्याबद्दल याला माझ्या मुलांना याच्याबद्दल या पाण्याबद्दल या पाण्याने त्रास होत आहे आणि त्याची प्रकृती गंभीर आहे.
आणि दुसरी.
याबद्दल मी हे ग्रामपंचायतला तक्रार केली, तरी पण त्यांना कोणतीच दखल न घेता आज मला हे कार्य करावे लागत आहे.
MAHANEWS7 करिता सतीश काळे, वर्धा.